हर घर तिरंगा या योजनेअंतर्गत 15 ऑगस्ट या निमित्त राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय येथे चित्रकला स्पर्धा व रांगोळी स्पर्धा यांचे आयोजन करण्यात आलेले होते. त्या चित्रकला स्पर्धा व रांगोळी स्पर्धेतील काही क्षणचित्रे आपण पाहत आहोत. हां.
ही बंदूक आहे, गांधीजी काढायचे, गांधी काढायचे.
कुणीकडे काढणार आहे?
या साईडला.
पलीकडे.
गांधीजी त्यांच्या टाइमला म्हटलं होते की हुसेनांसारखं माझ्याकडे जर 72 सैन्य असेल तर मी 24 तासात भारत थोडा जिंकला असता. सैनिक झेंडा लावायला.
हा, सैनिकाने झेंडा, भारतात झेंडा लावायला.
हम्म.
मग कसं जरा नीट काढा असं असे हे जरा जरा नीट.
कोणती डिझाईन काढणार आहे?
तिरंगेचा कलर देणार आहे. Indian army.
Indian army. बर, तुझं भारताचा नकाशा काढलाय?
आणि त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या फेस्टिवल कल्चरचे.
बर.
चंद्रयान आणि
हां.
चंद्रयान आणि तिरंगा.
हर घर तिरंगा.
तुम्ही काय काढणार आहे?
मोर आहे का?
तिरंगा ह्याच्यामध्ये काढणार आहे का?
बर. ते काय रे, सर जरा मागं सर बघू. ते उचलते पेपर.
भारताचे राष्ट्रपती अब्दुल कलाम यांचे चित्र काढणार.
APJ Abdul Kalam. हर घर तिरंगा, राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय मोहोळ येथे हा उपक्रम राबवत असताना कलाप्रेमी सर्व विद्यार्थी.
हो, हे थांबा, रेकॉर्डिंग करतो जरा. हां.
राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय मोहोळ स्वातंत्र्य दिनानिमित्त चित्रकला आणि रांगोळी स्पर्धा हर घर घर तिरंगा या निमित्त घेण्यात आलेले आहे.
हा उपक्रम घेण्यामागं तुमचं काय याच्यामध्ये उद्देश आहे?
उद्देश विद्यार्थ्यांना देशाविषयी प्रेम निर्माण व्हावं आणि त्यांच्या मनामध्ये एक देशाविषयीचे अस्मिता निर्माण व्हावी या निमित्ताने घेतो आणि त्यांची कला गुणांचं पण हे होत आहे, कलागुण बी त्यांचं हे होत आहे,
म्हणजे एकंदरीत विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव देण्यासाठी याचा तुम्ही पुरेपूर वापर करत आहात.
वाव मिळतं वाव या स्पर्धेचा पेपर. हां.
माझे नाव श्रावणी भालचंद्र साठे. म्हणजे आज हर घर तिरंगा याबद्दल चित्रकला स्पर्धा आहे आमच्या शाळेत आणि आम्हाला ही स्पर्धा म्हणजे ध्येय आहे की या स्पर्धेत चांगला नंबर प्राप्त करायचं, चांगले चित्र काढायचं.
माझे नाव कल्याण बिबळस तपासे. आज राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशालेमधून आज हर घर तिरंगाच्या अभियानामध्ये चित्रकला आणि रांगोळी स्पर्धा होत आहे. म्हणून मी आणि माझे मित्र आज चित्रकला स्पर्धेमध्ये आलेलो आहे आणि चित्रकला स्पर्धेतून हे सिद्ध होते की आपली देशभक्ती वाढते आणि तसेच एक नंबर मिळवण्याची एक आपलं ध्येय असतं, त्याच्यामधून आपण देशभक्ती प्राप्त होते आपल्यासाठी.
हां, तू आज कोणतं चित्र काढणार आहे?
मी हर घर तिरंगा म्हणजे असं तिरंगा म्हणजे असं घर काढणार आहेत मी आणि त्याच्यावर तिरंगा ठेवणार, म्हणजे हर घर तिरंगा अभियान, प्रत्येक घरावर तिरंगा.
बर. म्हणजे याच्यामध्ये भाग घेऊन तुला कसं वाटतंय?
सर, एकदम भारी वाटतं, म्हणजे असं ध्येय ध्येय वाटतं की आपण आता परीक्षेत बसलोय, आता केलंच पाहिजे आपण.
हां, हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत भारत सरकारचा हा प्रकल्प आणि याच्या अंतर्गामध्ये राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय येथील सर्व विद्यार्थी इथं चित्रकला आणि रांगोळी स्पर्धा याच्यामध्ये ते सामील झालेले आहेत. एकंदरीत एकाग्र चित्ताने हे विद्यार्थी सर्व रांगोळी काढत आहेत, चित्र काढत आहेत, कलर भरत आहेत. एकंदरीत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा प्रकल्प इथं चालू आहे.
माझे नाव श्रेया संतोष साठे आहे. माझ्या शाळेचे नाव राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला आहे. आज मी रांगोळीमध्ये भाग घेतलेला आहे 15 ऑगस्ट निमित्त. हर घर तिरंगा रांगोळीचा विषय आहे. सगळ्यांनी रांगोळीत भाग घेतल्यावर त्यांची आपल्याला कला समजते. त्यातून 3 नंबर काढणार आहे.
नमस्कार, मी सौ विजयश्री गायकवाड मॅडम, राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला येथे सुपरवायझर म्हणून काम करते. आमच्या प्रशालेमध्ये यावर्षी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, भारत देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने प्रशालेमध्ये एक आनंदी वातावरण निर्माण करण्यासाठी, स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करण्यासाठी गेल्या 4 दिवसापासून आमच्या प्रशालेत विविध उपक्रम राबवले जातात. त्यापैकीच एक आज चित्रकला स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी आम्ही आयोजित केली होती. या स्पर्धेमधून मुलांच्या चित्रकलेचा आणि रांगोळीच्या कौशल्याची पण एक ओळख निर्माण होईल आणि त्या विषयामधून स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांची माहिती पण बाहेर येईल, कारण त्यांना विषय देताना आम्ही चित्रकलेमध्ये स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्य दिनाचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी जी चित्र आहेत त्या चित्रांचे त्यांना आम्ही विषय दिलेले आहेत आणि रांगोळीमधून सुद्धा तोच विषय त्यांनी सादर करायचा आम्ही सांगितलेलं आहे. आणि अतिशय उत्साहानं विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झालेले आहेत. मला फार आनंद वाटतो विद्यार्थ्यांचा हा आनंदी चेहरा.
धन्यवाद.
रंगवलेला असताना पण एकदा व्हिडिओ घेणार आहेत सर. बघू कोणाचा लवकर आणि छान होतंय.
बंद पडतं का मधनं? दाखव रे.
गायकवाड दाखव.
हम्म.
ज्याला हिंदी वाचता येत नाही त्याला.